दिनांक एकोणावीस मार्च दोन हजार पंचवीसला बोधलेनगर मागे असलेल्या आंबेडकरवाडी येथील सार्वजनिक शौचालयासमोर टोळक्यानं उमेश भगवान जाधव आणि प्रशांत भगवान जाधव या दोघा भावांचा कोयत्यानं वार करत निर्घृणपणे खून केला म्हणून उपनगर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल होता. सदर गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस आयुक्त नाशिक शहर हे करत असून आता पावेतो गुन्ह्यात एकूण सहा आरोपींना अटक करण्यात आली असून सदर गुन्ह्यात आणखीन एक आरोपीचा सहभाग असल्याचं तो आरोपी फरार होता. त्या अनुषंगानं गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार अक्षय गांगुर्डे यांना गुप्त बातमीदारामार्फत खुनाच्या गुन्ह्यात सहभाग असलेला आरोपी मंगेश रोकडे सध्या ठाणे येथे आपलं अस्तित्व लपवून वास्तव्य करत आहे. सदरची माहिती गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांना देऊन त्यांचे सह पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुर्डे, राजेश राठोड, कल्पेश जाधव, प्रवीण चव्हाण असे पथक तात्काळ ठाणे येथे दिनांक एकोणतीस एप्रिलला रवाना झाले. ठाणे शहर येथे आरोपितांचे नातेवाईक राहत असलेल्या कापूर बावडी पोलीस ठाणे हद्दीतील मनोरमानगर झोपडपट्टीत दिवस रात्र सापळा रचला असता दिनांक तीस एप्रिलला दुपारच्या सुमारास गुन्ह्यातील आरोपी हा मनोरमानगर येथील बुद्धविहाराच्या मोकळे मैदान ठाणे शहर येथे असल्याचं दिसून आल्यानं सदर ठिकाणी पोलिसांनी आपली ओळख लपवून आणि पोशाख बदलून सापळा रचला असता चाहूल लागताच आरोपीनं पळून जाण्याचा प्रयत्न केला. यावेळी पोलीस पथकानं पाठलाग करून शिताफीनं आरोपी मंगेश रोकडे यास ताब्यात घेऊन पुढील कारवाई कामी नाशिक येथे आणून सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा नाशिक शहर यांच्या ताब्यात देण्यात आलंय.